जय श्री कृष्ण. Mangal Thombare यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण इकडे मस्त क्रिस्पी असे कटलेट बनवले आहेत मटरचे, तर खूपच छान झालेले आहेत. तर त्याची पूर्ण आपण रेसिपी पाहणार आहोत. तर त्यासाठी काय काय साहित्य घेतलं आहे आणि आपण कशा पद्धतीने हे कटलेट्स बनवले आहे ते पूर्ण व्हिडिओमध्ये पाहूया. तर संपूर्ण व्हिडिओ पहा. तर चला आपण काय काय साहित्य घेतले ते पाहूया. इकडे मी थोडे तांदळाचे पीठ घेतले आहे, छोटी वाटी, 5-6 लसूण पाकळ्या, थोडंसं अद्रक घेतलेलं आहे, तसेच हळद, हिंग घेतलेली आहे, जिरे आणि लसूण, जिरे आणि धना पावडर घेतलेले आहे, एक मोठी वाटी मटर घेतलेले आहे, तसेच 2 बटाटे उकडलेले घेतले आहेत आणि पनीर पण घेतलं आहे, 50 ग्रॅम पनीर आहे, हिरव्या मिरच्या आहेत 5-6, तसेच अर्धी वाटी कोथिंबीर आहे आणि अर्धी वाटी डाळे, फुटाण्याची डाळ आणि अर्धी वाटी पोहे हे घेतलेलं आहे आणि ब्रेडचे चुरा घेतलेला आहे, ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत वाटून. आता आपण पहिल्यांदा कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये आपण फुटाण्याची डाळ आणि पोहे थोडंसं गरम करून घेणार आहोत. मग ते गरम करून थंड झाल्यानंतर वाटून त्याची पावडर बनवून घेणार. आणि हे सगळं साहित्य आपल्या घरामध्ये अवेलेबलच असतात. आता थंडीच्या दिवसामध्ये मटर भरपूर प्रमाणात अवेलेबल असतात बाजारामध्ये, त्यामुळे हा एक छान पदार्थ आहे नाश्त्यासाठी किंवा मधल्या वेळेसाठी. आणि तुम्ही हे कटलेट करून ठेवून, असे रोल बनवून ठेवून कधी पाहिजे तेव्हा तळून खाऊ शकतात. तर खूप छान होतात हे, क्रिस्पी होतात, कुरकुरीत होतात आणि झटपट होणारी रेसिपी, जास्त वेळ पण नाही लागत आहे. तर आता हे छान आपण गरम करून घेऊया फुटाण्याची डाळ आणि पोहे. तर आता छान गरम होत आहे ते. तर माझ्या व्हिडिओला तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. आणि तुमच्या कमेंट्स पण मला आवडतील वाचायला. त्याच्यामध्ये मग आपण वेगळं काय करायला पाहिजे असे तुम्ही मला कमेंट्स करून सांगा. तसेच तुम्ही कुठून व्हिडिओ पाहतात, कुठल्या सिटीमधून पाहतात ते पण मला आवडेल ऐकायला किंवा कमेंट्स वाचायला. तर असाच तुम्ही मला सपोर्ट देत राहा आणि नवनवीन व्हिडिओ पाहत राहा आणि छान छान असे व्हिडिओ जे आपण रेसिपी बनवलेले आहेत त्या पण तुम्ही बनवत जा, ट्राय करत जा.
तर आता हे छान खरपूस भाजून घेतलेलं आहे. आता त्याच कढईमध्ये आपण काय करायचं की हे मटर जे आहे ते पण थोडंसं भाजून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, त्याचा कच्चेपणा जातो. त्याच्यामध्येच आपण लसूण पण टाकलं आहे आणि अद्रक आणि हिरवी मिरची, ते पण छान थोडंसं असंच ड्राय रोस्ट करून घ्यायचं. त्याच्यामुळे त्याचा कच्चेपणा निघून जातो आणि खायला चविष्ट लागतं. तर हे पण सगळं थंड झाल्यावर आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे, पाणी न टाकता. तर आता हे छान भाजलं जात आहे. तर अशा प्रकारे ते भाजून घेतल्यामुळे त्याच्या चवीमध्ये खूपच फरक पडतो, खूप छान लागतात चवीला. छान भाजून घेतलं आहे. आता हे सगळे जिन्नस आहे ना थंड झाल्यावरती आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. पाणी न टाकता आता हे वाटून घ्यायचं. फुटाण्याची डाळ आणि पोहे मी अगोदरच वाटून घेतले आहेत, ते बघा पावडर करून घेतले आहे. आता हे पाणी न टाकता वाटून घ्यायचं मिक्सरला जाडसर. हे बघा छान वाटून घेतलं आहे. पनीर पण मी घरीच बनवलेलं आहे, घरामध्ये होतं अवेलेबल म्हणून घेतलं आहे. तुम्ही नाही घेतलं तरी चालेल. हे बाकीचे जिन्नस भरपूर होत आहेत, तर पनीर माझ्याकडे होतं बनवलेलं घरामध्ये म्हणून मी पनीर पण घेतलं आहे थोडंसं 50 ग्रॅम. तर आता हे वाटून घेतलेलं एका बाउलमध्ये काढून घेतलं आहे आणि तसेच त्याच्यावरती उकडलेला बटाटा खिसून घेत आहे. असा खिसून घेतल्यामुळे एकजीव होण्यास मदत होते, पटकन एकजीव होतो ते. असे कटलेट्स आपण छान बनवून आणि त्याला ब्रेड क्रम्स लावून फ्रीजमध्ये तयार करून ठेवायचे आणि ऐन वेळेस समजा सकाळी ब्रेकफास्टच्या वेळेस किंवा मधल्या वेळेत तुम्हाला खावंसं वाटेल तर पटकन तळून घ्यायचे आणि गरमागरम आपण खाऊ शकता. आता हे जे सर्व साहित्य मसाले घेतले होते ते पण टाकून घेतले आहे आणि चवीनुसार मीठ टाकलं आहे. तर आता हे पीठ जे आहे जसं लागेल तसं आपण त्याच्यामध्ये यूज करणार आहोत. तर आता पहिले 2-4 चमचे ते वाटाण्याच्या डाळीचं पीठ आणि पोह्याचं पीठ टाकून घेतलं आहे. ह्या पिठामुळे खूप चव येते त्याला आणि खुसखुशीत होतात. याच्यामध्ये तुम्ही ह्याचं पण पीठ टाकू शकता, कॉर्नफ्लॉवर पण टाकू शकता. पण हे जे पीठ आहे ना फुटाण्याच्या डाळीचं आणि पोह्याचं, त्याच्यामुळे एक वेगळीच चव येते कटलेटला. तर छान घट्टसर गोळा होत आहे. थोडंसं अजून लागेल असं वाटतंय, मळून मळून घेत आहे, कारण त्याच्यामध्ये पनीरचा पण ओलसरपणा आहे ना, त्यामुळे अजून थोडंसं पीठ बसेल. तर अशा प्रकारे छान घट्ट मळून घ्यायचं, एकजीव करायचं. कलर बघा किती छान आला आहे, हिरवागार कलर दिसत आहे मटरमुळे. आणि कोथिंबीर पण खूप सारी टाकली आहे, त्याच्यामुळे त्याचा कलर खूप छान दिसत आहे. हे बघा कसं घट्टसर पीठ झालं आहे. आता आपण त्याचे तुम्ही गोल पण कटलेट बनवू शकता आणि असे गुलाबजामुनसारखे लांबोळके पण बनवू शकता रोल. तर मी याचे रोल बनवणार आहे. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि असे रोल बनवून घ्यायचे. छान होत आहेत, त्याला चिरा वगैरे पण जात नाहीत. ते मिक्स केलेलं जे आपलं मिश्रण आहे ते खूप छान झालेलं आहे, त्यामुळे त्याला चिरा वगैरे पण जात नाही आहेत. तर अशा प्रकारे हे रोल बनवून घ्यायचे सगळे. सुंदर दिसत आहेत, कलर पण खूप छान आलाय आणि छान सुगंध पण सुटलेला आहे त्याचा, मसाल्याचा. ही डिश खूपच छान होणार आहे आणि तुम्ही करून बघा अशा पद्धतीने. हे अशा प्रकारे छान सगळे, जास्त पण दाबायचे नाही, व्यवस्थित होतात. थोडंसं हाताला तेल लावावं लागतं. हाताला तेल लावल्यामुळे चिटकत नाही, तसं चिटकतच नाही आहे तरी पण थोडंसं तेल लावायचं. तर आता हे सगळे बघा आपले तयार झालेले आहेत कटलेट करून. आता याच्या पुढची स्टेप आपण करूया. सुंदर दिसत आहेत, हिरवेगार, खूपच छान. तर आता आपण जे तांदळाचं पीठ घेतलं आहे ते असं पाणी टाकून थोडंसं त्याचं लिक्विड बनवून घेतलेलं आहे. तिकडे कढईमध्ये तेल पण गरम करायला ठेवूया.
आणि आता ते तांदळाच्या पिठाचं जे आपण लिक्विड बनवलं आहे त्याच्यामध्ये कटलेट एक एक डीप करायचा. अशा प्रकारे डीप करायचा. थोडंसं पातळच ठेवायचं ते आणि त्याच्यानंतर ब्रेड क्रम्सवरून लावायचे किंवा त्याच्यामध्ये घोळवलं तरी चालतं. छान त्याला कोटिंग होतं. असे 4-5 करून घ्यायचे आणि मग तळून घ्यायचे. खूपच छान त्याला चिटकलं जात आहे ब्रेड क्रम्स. तुम्ही त्याच्याऐवजी शेवया ज्या असतात ना त्या पण लावू शकता, जर समजा घरामध्ये अवेलेबल असतील, ब्रेड नसेल आणि शेवया तुमच्याकडे घरामध्ये अवेलेबल असतील, भाजलेल्या शेवया बारीक असतात ना त्या पण लावू शकता, त्या पण दिसायला सुंदर दिसतात. तर अशा प्रकारे आता तेल पण गरम होत आलेलं आहे. आता आपण तळून घेऊया. तेलामध्ये सोड, छान गरम झालंय तेल. बघा छान तळले जात आहेत. मीडियम गॅसवरतीच तळून घ्यायचे, जास्त फास्ट पण नाही ठेवायचा आणि कमी पण नाही ठेवायचा. मग सगळ्या बाजूने फिरवून फिरवून छान तळून घ्यायचे. त्याचे बुडबुडे थांबेपर्यंत आपण तळून घ्यायचे. छान तळले जात आहेत. छान वरचं कोटिंग पण त्याला कवर झालं आहे. छान असे कुरकुरीत आणि क्रिस्पी झाले, दिसतानाच दिसत आहेत. तर बघा अशा प्रकारे हे तळून घेतलेत. बाकीचे पण आपण तळून घेऊया.
खूपच सुंदर, छान. तुम्ही हे सॉस बरोबर खाऊ शकता, तसेच हिरवी चटणी पण करू शकता. मी इकडे आज सॉस बरोबरच सर्व करणार आहे. तर असे बघा, ही डिश आपली तयार आहे. तर तुम्ही नक्कीच करून पहा, आवडतील तुम्हाला. हा माझा व्हिडिओ आवडला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा आणि खात राहा. सुंदर दिसत आहेत, खूपच छान आणि क्रिस्पी झालेत. हा बघा, मध्ये पण एकदम छान तळला गेलाय. धन्यवाद.